दरम्यान आतापर्यंत कोणकोणत्या पालिकांमध्ये नगराध्यक्ष पदाचा निकाल लागला आणि त्या ठिकाणी कोण कोण निवडून आलंय एक नजर टाकूया. औसा लातूरमधनं अफसर शेख राष्ट्रवादीचे आहेत, ते नगराध्यक्षपदी विराजमान झालेत. तर पुण्याच्या इंदापूरमधनं काँग्रेसच्या अंकिता शहा विजयी झालेल्या आहेत नगराध्यक्ष म्हणून. तर तळेगावच्या नगराध्यक्ष असतील भाजपच्या चित्रा जगनाडे. आळंदीच्या नगराध्यक्ष भाजपच्या वैजयंती उमरगेकर, तर लातूरमधल्या अहमदपूरच्या नगराध्यक्ष बनलेल्या आहेत अश्विनी कसनाळे. दौंडमधनं कटारिया यांचा विजय झालेला आहे. लातूरच्या निलंग्यामधनं बाळासाहेब शिंगाडे भाजपचे नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत. पुण्याच्या सासवडमधनं मार्तंड बोंडे हे विजयी झालेत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत. तर जेजुरीमधनं वीणा सोनावणे काँग्रेसच्या नगराध्यक्षपदी विराजमान होत आहेत. लोणावळ्यामधनं सुरेखा जाधव भाजपच्या उमेदवार नगराध्यक्ष बनलेले आहेत. तर शिरूर पुण्यामधनं वैशाली वाखारे निवडून आलेले आहेत. तर बारामतीमध्ये पौर्णिमा तावडे राष्ट्रवादीच्या उमेदवार या विजयी झाल्या आहेत, नगराध्यक्षपदी विराजमान होतील.